मित्रांनो, आपल्याकडे शेतकरी आले होते आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, हे आपले यूट्यूबचे म्हणजे चॅनल बघून आलेले. तर आपण यांची माहिती घेऊ. आज त्यांनी 4 गाई खरेदी केलेल्या आहे. आता सध्या 3 गाई आहे. तर भाऊ, आपलं नाव ॲड्रेस सांगा आणि व्यवहार कसा झाला तो बी सांगा, म्हणजे सगळे शेतकरी पाहणार आहे आपला व्यवहार काय.
माझं नाव योगेश दामोदर खंडे, योगेश दामोदर खंडेबराड. योगात बोलू. माझं नाव योगेश दामोदर खंडेबराड. मी घोडेगाव ताजी जालना तिथून आलेलो आहे. मी तरी 8 वर्ष झाले सुनील भाऊ यांच्याकडून गाई घेतो. त्यांचा व्यवहार एकदम रिजनेबल आहे. काही जरी फॉल्ट आला तरी हे गाईचं आपल्याला समस्या जागेवर मिटवून देतो. व्यवहार चांगला आहे. कोणालाही जर येत असलं त्यांना कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. व्यवहारात कोणतीही अडचण येत नाही तुम्हाला. गाईची अंगाची नाही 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 नाही.
काय असं धोकाधडीचं काही काम म्हणजे फिरायचं बिंदास आलेल्या शेतकऱ्यांनी.
यांना आपल्याला धोकाधडीचं कोणतंच आपल्याकडे येत नाही.
तिन्ही गाय आपल्याला हिशोबात बसल्या ना, काही अडचण
हो, तिन्ही पण काय नाही, नाही कोणतीच अडचण नाही आपल्याला. आता लोक एकदम नाही नाही एकदम.
चुकी नाही एकदम म्हणजे झाला व्यवहारामध्ये. बाबा इकडे या पुढं, व्यवहार कस काय वाटला?
एकदम नंबर एक
हा, काही अडचण?
एकदम खात्रीशीर व्यवहार आहे, चांगले काही.
धाव तिन्ही गाया धाव एकदम व्यवस्थित.
तर पाहिलं शेतकरी बांधवांना, अशा प्रकारे लोणी मार्केटमध्ये पवन शेठ आणि सुनील शेठ अशी व्यवहार करून देतात. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही आणि शेतकरी बांधव खुश झालेले आहेत एकदम गाई खरेदी करून. तर तुम्हाला पण अशा क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असेल लोणी मार्केटमधून तर आपले सुनील शेठ आणि पवन शेठ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. आता हे जे शेतकरी बांधव आहेत ते जालन्यावरून आलेले होते मित्रांनो, चांगल्या गाई खरेदी केलेल्या आहेत. असं नाही मित्रांनो कोणत्याही प्रकारची बळजबरी नसते. बाजारामध्ये शेतकरी बांधवांना जी गाय आवडेल ती गायचा व्यवहार करून देतात. पाहू शकता आपण या ठिकाणी आता गाडीमध्ये लोड करून देतात एक एक गाई. आता शेतकरी बांधवांनी कमीत कमी 9 गाई खरेदी केलेल्या आहेत. आधी पण यांचा व्यवहार झालेला आहे सुनील शेठ यांच्यासोबत आणि व्यवहार चांगला असतो मित्रांनो, म्हणून कस्टमर पण आपल्याकडे जुळतं. तर पाहू शकता या ठिकाणी आता गाई वगैरे मस्त खरेदी केलेले आहेत, चांगला व्यवहार झालेला आहे. गाभण गाई जर घेतली तर अंगाची साड्याची बोली असते, जनरल गाईची तुम्हाला त्या ठिकाणी दुधाची गॅरंटी असते मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, माणसं चांगले आहेत आणि चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर लोणी मार्केटमध्ये यायचं असेल मंगळवार आणि बुधवार लोणी मार्केटमध्ये गाई खरेदी करून देणार आहेत. आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. आता पाहू शकता या ठिकाणी आता शेतकरी बांधव कसे व्यवहार करतात, या ठिकाणी कशा गाई खरेदी करतायत आणि कसा व्यवहार झालेला आहे ते पण आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कव्हर करणार आहे. पावसाचं प्रमाण असल्यामुळे जरा चिखल वगैरे होतं मित्रांनो, पण आता 1 तारीखपासून जरा ऊन असणार आहे. तर आता पुढे बाजार पण चांगले भरतील अजून आणि गाईंच्या रेंज पण चांगले आहेत. आता कसं काही नाही, जशी गाय तशी किंमत असते. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही बाजारामध्ये. तसं आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो आणि भरपूर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यांच्याकडे कस्टमर येत असतात. कस्टमरला जर व्यवहार आवडला मित्रांनो तर 100% कस्टमर चार शेतकरी बांधवांना सांगतो.
तर तुम्हाला पण असाच व्यवहार करून घ्यायचा असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून, खात्रीशीर गाया खरेदी करायची असेल तर पवन शेठ यांच्याशी नक्की संपर्क साधा. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. बाजार खूप छान आहे आणि महाराष्ट्रातील नंबर 1 बाजार असल्यामुळे हा बाजार मंगळवारपासून चालू होऊन जातो. सकाळी 8 वाजेपासून या बाजाराला सुरुवात होते. बुधवारी पूर्ण दिवस बाजार भरतो हा. तुम्हाला या ठिकाणी पावती वगैरे बनवून देतील, गाडी उपलब्ध असेल, कितीही लांबून शेतकरी बांधवाला त्याच्या कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही. बाजारामध्ये जेवणाची व्यवस्था आहे मित्रांनो, नाश्ता पाण्याची, चहा पाण्याची व्यवस्था आहे भरपूर, म्हणजे टेन्शन नाही. शेतकरी बांधवाला म्हणजे एकदम निवांत काही खरेदी करून त्या ठिकाणी जेवण वगैरे पण करू शकतो आरामात. मध्येच हॉटेल वगैरे पण आहेत, चहा पाण्याची पण सोय या ठिकाणी. तर तुम्ही या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर पावसाचं प्रमाण असल्यामुळे मी स्वतः काही व्हिडिओ बनवायला जात नाही. आणि जसं आता मित्रांनो 1 तारखेनंतर आता मी कंटिन्यू बाजारामध्ये पण व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्हाला बरेच जण कमेंट करतात की तुम्ही मला किमती सांगत नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला आलेला असतो, त्यामध्ये आपल्याला किमती कव्हर करू शकत नाही, पण व्यवहार कसा झालेला आहे तो आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. किमती सांगितल्या गेल्या मित्रांनो, किमती तुम्हाला सांगतो. किमती त्या ठिकाणी 60,000पासून तर लाखाच्या आसपास तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटेल. हा माझा एक किमतीचा अंदाज आहे एक, म्हणजे जशी गाय तशी किंमत असते. तुम्हाला जर टॉपची गाय घ्यायची असेल तर तुम्हाला पैसे पण मोजावे लागतील. तुम्हाला जर नॉर्मल घ्यायची असेल थोडीशी तुमच्या बजेटप्रमाणे त्या ठिकाणी गाय भेटेल. आणि कसं राहतं मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, त्या ठिकाणी गॅरंटी अशी भेटते, अंगाची सडायची असते ती गाभण घ्यायची. आणि तुम्हाला त्या ठिकाणी आता शेतकरी जर आला तर मित्रांनो चेक करूनच गाई खरेदी करतो. असं नाही कोणताही शेतकरी नाही असं की तो डायरेक्ट गाई खरेदी करतो, व्यवस्थित चेक करूनच खरेदी करतो. जर काही प्रॉब्लेम आला तर सर आपले पवन शेठ आहेत, तसं आपल्याला पूर्ण गॅरंटी देऊन देतात ते. तसं आतापर्यंत काही शेतकरी बांधवांना असा त्रास झाला नाही की आमचं काही प्रॉब्लेम आला बुवा आणि परत घेतली नाही, तसं काही टेन्शन नाही. व्यवहार चांगला आहे, पण बिनधास्त जा तुम्ही खरेदी करा. आणि आता बाजार कसा आहे भरलेला आहे तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी.
हिला पुढं हो.
परत जाऊन येणार.
क्वालिटी. काम झालं भाऊ आज.
अरे गाईच्या अंगाला पण पेंट आहे रे गायला. अरे आदिल, आदिल.
आपल्या इकडचेच आहे कस्टमर.
रे.
ठीक आहे, अलीकडे सरकून सरकून गाय घ्या थोडे थोडे. बच्चे आणणार लगेच ते गाय कोणते बच्चे आणि जर्किंग काढ टाप 2 मिनिट आता 5-10 मिनिट काढून जर्किंग सगळं.
जापर माहितीये खायचं रे.
दात बाबा रे, दात बाबा, दात.
जापर माहिती ती.
त्याचं मन समाधान होतं वस्तू दाखवली म्हणून.
पैसे देणार तुम्ही.
हे साळवे कंपनी अशी वस्तू दाखवली.
ओरिजिनल.
इकडे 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 बघ, इकडे बघ, दाता लागेल नाही काढायचे कुण्या पांढरं उगवलेले फक्त.
ओरिजिनल वाकेल म्हणतात त्याला. हा.
कसं आहे?
35 प्लस मिळायची, 35 प्लस.
आवडीने सवडीने बनवलेली देवाने वस्तू किती.
हा, 35 प्लस मिळायची घरी, 35 प्लस.
मालकीन बी खुश व्हायला पाहिजे, पिळल्यानंतर मालक बी खुश व्हायला पाहिजे. नाद नाही करायचं नाद.
आपा या इकडं.
करायच्या कुण्या पांढरं उगवलेल्या फक्त ती ना.
वळण कशी आहे थोडी तुम्ही माऊली चॉईस अशीच राहायच्या. आपण शेटच्या गाय घ्या.
त्यांचा माल आहे, त्यांनी 5 लाख सांगितलं तर काय अडचण नाही.
भैया इकडं आण. इधर आण.